नशेचे इंजेक्शन टोचून लुटणारी टोळी जालना शहरात सक्रिय, सर्वसामान्यांबरोबर रिक्षा चालकही ठरतायत बळी. जालना शहर हे बिहारच्याही पुढे कधीच निघून गेलंय. रोजच्या होणाऱ्या चोऱ्या, मारामाऱ्या आणि पडणारे दरोडे पाहून जालना जिल्ह्यातील जनता भयभीत झाली आहे. मारहाण करून लुटणाऱ्याबरोबर आता रात्रीच्या वेळी एकटं गाठून नशेचं इंजेक्शन टोचून लुटणारी टोळी जालना शहरात सक्रिय झाल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील एका आरोपीला पोलिसांनी अटक केल्याची माहिती आज गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 10 वाजता पोलिसांनी दिली आहे. इंजेक्शनद्वारे नशेचे द्रव्य अनेक तरुणांच्या शरीरात पसरवून तरुणांच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या टोळक्याने जालना शहरातील बसस्थानक परिसरामध्ये दहशत माजवली आहे. हे टोळके रोजच या परिसरात येऊन सावध शोधतात आणि निर्जन स्थळी नेऊन त्याला नशेचं इंजेक्शन टोचून आपले इप्सित साध्य करतात. असे अनेक प्रकार या भागात झालेत, परंतु भीतीपोटी तरुणांनी त्यांच्या विरोधात आवाज उठविला नाही. आता सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यातील एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे या टोळक्यात एक महिला देखील सहभागी असून ती देखील जालना शहरातीलच रहिवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी पोलिसांनी वेगवेगळ्या नशेच्या गोळ्यावर आणि औषधावर कारवाई केली होती. ड्रग्जच्या आहारी गेलेल्या आणि याच टोळक्याचा शिकार झालेल्या तरुणाचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामुळे या घटनेचं बिंग फुटलं असून यापूर्वी अशा किती तरुणांना लुटलंय याचा पोलिसांनी तपास करणं गरजेचं आहे. या प्रकरणी मोहसिन उर्फ भाई खान राहणार छत्रपती संभाजीनगर चौफुली जालना, मुक्रम लाला राहणार दुःखीनगर जालना, सोएब काजी राहणार कसबा विठ्ठल मंदिर जालना, सोहेल उर्फ झमेला आणि एक महिलेने हा प्रकार सुरू केला आहे. दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी रविराज हॉटेल परिसरात निर्जन स्थळी नेत एका तरुणाला बेदम मारहाण केली. मारहाण केल्यानंतर महिलेने तिच्याजवळ असलेल्या नशेच्या द्रव्याचं इंजेक्शन या तरुणाच्या पाठीत जबरदस्तीनं टोचलं. तरुणाचा मोबाईल घेत त्याला बेदम मारहाण करण्यात आली. अखेर या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात सर्व आरोपी विरोधात भांदवी कलम 395, 397, 328 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मर जाऊंगा दीदी, मर जाऊंगा. ओ दीदी, ओ दीदी, ओ दीदी, प्लीज.
कट कर दे.
ओ लाला, ओ लाला.
मैं उतरू?
ओ लाला, सारा सारा कुछ मेरे नाम पे कर दूंगा.
हाँ भाई, हाँ भाई.
मैं सारी प्रॉपर्टी तुम्हारे नाम पे कर दूंगा, प्लीज.
प्रॉपर्टी नहीं चाहिए हमको, बुल्ले.
प्रॉपर्टी?
भिखारी दिख रहे हैं.
नहीं नहीं.
भिखारी दिख रहा है. कितनी प्रॉपर्टी कितनी प्रॉपर्टी तेरे पास?
मैं तुम्हारा पैर पड़ता भी मार दो.
हाथ छोड़ा.
प्रॉपर्टी कितनी?
माफ कर दो.
करेंगे क्या?
माफ दीदी, दीदी, तुम्हारे पैर पड़ता.
उतरा नहीं.
ऐसा ऐसा दांत का वाव.
दीदी, दीदी, माफ करो दीदी, माफ करो.
ले, क्या बोलता, क्या बोल रहा था?
क्या बोल रहा सती को? क्या बोला? छिना सती को लगाएंगे.
लगाएंगे झगड़े? चल, क्या कर ये दोनों में का नाम मत ले.
नहीं लगूंगा. अल्लाह पाक, नहीं लगूंगा. नहीं आऊंगा.
इधर नको का तेरे मुंह में इंजेक्शन डाल दो, डालो इसको.
हाँ.
सीधा सीधा रह अभी.
ए, चाय.
तेरे कंबर उसकी पैंट उतार.
मैं बस स्टैंड पर ऑटो चलाता हूँ. मैं बस स्टैंड पर खड़ा था रात में 10:30 11 बजे. मुझे कॉल आया मोहसिन खान का कि आओ बोले इधर भाड़ा है बोलकर. मुझे बुलाए उन्होंने रविराज के पीछे. रविराज के पीछे जाते उन्होंने क्या करे, डायरेक्ट लकड़ी लकड़े लिए, बात नहीं करे. मैं पूछा भी क्या हुआ, सीधा मारना चालू करे. और एक लेडीज थी, लेडीज साथ में प्रीति मोरे बोलकर, मुकरम लाला, मोहसिन, प्रीति मोरे, सोहेल, झमेला, इन्होंने क्या करे, प्रीति मोरे ने मेरे पीछे से इंजेक्शन टोची. अब वो कौन सा था क्या था वो मुझे नहीं मालूम क्या, पर मुझे सुध नहीं रही. फिर उन्होंने इतना मारा, इतना हैरेसमेंट किया, मेरा मोबाइल, मेरे पैसे, हर सब चीज़ छीन लिए थे उन्होंने. अब किसी को बोलेगा ना तो तेरी जान को धोखा है, बस इतना ही मुझे कहना था.
और ऐसे दूसरे लोगों को भी उन्होंने इंजेक्शन दिए है क्या? वो इंजेक्शन में क्या रहता है, कहाँ से आते, कुछ मालूम है क्या?
वो दूसरे लोगों को भी दिए उन्होंने. वीडियो देखा हूँ मैंने, पर मैंने उनको लाइव नहीं देखा. पर ये इंजेक्शन वगैरह ये तो बॉम्बे वगैरह में मिलते हैं, यहाँ चीज़ तो ये चीज़ मिलने वाली भी नहीं है. ये कहाँ से लेकर आ रही है, इन पर किसका हाथ है? इतनी दादागिरी बढ़ गई इनकी कि किसी को भी उठाकर ले जा रहे हैं, मार रहे हैं.
मारते क्यों तुम लोगों को ये?
क्या मालूम, हमारी सुन रहे नहीं है तुम, रिकामे कामा करने लगाते हैं बस स्टैंड पर. क्या मालूम क्या है, वो बकरे ढूंढने लगाते हैं, कुछ भी अपना चोरी चपाटी है वो. तो वो चीज़ों में इन्वॉल्व नहीं है ना.
नाम क्या तुम?
मेरा नाम मजहर खान.